नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज रोजी आपण ब्राह्मण गावात आलेलो आहे. तर आपल्यासोबत काकां ते आहेतच. तर काकां त्यांनी त्यांच्या उन्हाळी कांद्यांसाठी आपलं राघवेंद्र फर्टिलायझर कंपनीचं वृंदावन फॉस, वृंदावन पोटॅश आणि नुस्टी बुस्टर हे खतं त्यांनी त्यांच्या कांद्याच्या पिकासाठी वापरलेले आहे. तर आपण त्यांच्याकडनं जाणूनच घेऊ त्यांना काय रिझल्ट भेटला बा आपलं खाद्य वापरून. फक्त त्याच्या आधी आपण त्यांच्याबरोबर परिचय करून घेऊ. नमस्कार काका, तुमचा परिचय द्या शेतकऱ्यांना.
नमस्कार. आमचा परिचय, आमचं नाव संजय सगा फटांगडे,
गाव?
ब्राह्मणगाव, राहणार आम्ही ब्राह्मणगावचे, बागलाण तालुका, नाशिक जिल्हा.
बरोबर. तालुका? बरोबर.
आत्तापर्यंत कांद्याला मुळवा चांगला आहे, सुटायला चांगलं आहे.
बरोबर. हां हां.
इथून मागं आम्ही लाल कांदे लावले होते, त्यांचं आम्हाला आवरेज बी मिळलं नाही, त्यांचा आम्ही नाट टाकलं, त्याच्यामुळे तुमचे पण आम्ही खतं घेतली.
हां हां. हां. बरोबर.
तर आत्तापर्यंत आम्हाला रिझल्ट चांगला मिळाला.
बरोबर. म्हणजे तुम्ही यावर्षी म्हणजे मागच्या वर्षापर्यंत तुम्ही रासायनिक खाद्य वापरत होते तुमच्या कांद्याच्या पिकासाठी.
तर आत्तापर्यंत चांगला. हो
तर यावर्षी तुम्ही आमचं राघवेंद्र फर्टिलायझर कंपनीचं वृंदावन फॉस आणि वृंदावन पोटॅश हे खाद्य वापरलं तुम्ही तुमच्या कांद्याच्या पिकासाठी.
हो,
तर मग दरवर्षीपेक्षा तुम्हाला यावर्षी आमचं खाद्य वापरून तुम्हाला रिझल्ट चांगला भेटला.
रिझल्ट चांगला भेटला आम्हाला.
बरोबर. म्हणजे तुम्हाला रिझल्ट काय काय भेटला तुम्हाला?
आम्हाला रिझल्ट फुगवांची रिझल्ट वाटते आत्ता बी.
हां.
परत आखी वाढची आहे, काळू की कांद्याला आहे पाजेल अशी मुळवा वाढ.
हं. हां हां. बरोबर. मूळ वाढ वगैरे पण.
आत्ता माझ्या हातात कांदा आहे, मुळा इतका आहे त्याला कबा
हां हां. हां हां. म्हणजे तुमचं म्हणणं असं आलं की तुम्हाला, बरोबर.
मुळवा चांगला आहे त्याला,
म्हणजे तुमचं म्हणणं असं आलं की तुम्हाला तुमची जे दरवर्षी तुम्ही रासायनिक खाद्य वापरत होते, तर ते खाद्य वापरत असताना तुमचा खर्चही जास्त होत होता आणि तुम्हाला उत्पन्न वाढमध्ये फायदा पण होत नव्हता.
कमी आहे. मग
आणि तर यावर्षी तुम्ही आपलं राघवेंद्र फर्टिलायझर कंपनीचं वृंदावन फॉस आणि वृंदावन पोटॅश हे खाद्य तुम्ही तुमच्या कांद्याच्या पिकासाठी वापरलं. तर तुम्हाला आता हे किती दिवसाचे कांदे आहे तुमचे?
ही अडीचच महिन्याचे कांदे तरी इतकी फुगवण वाटली मला त्याला, खूप चांगलं वाटतंय बा, खूप चांगली फुगवण आहे.
बरोबर. म्हणजे अडीच महिन्याच्या मानाला खूप चांगली फुगवण आहे बा, मूळ वाढ वगैरे पण चांगली आहे त्याला.
हो मग खूप चांगलं आहे.
बरोबर. आणि तुम्हाला तुमचा कांदाही तळपायाच्या अंगठ्यासारखा आहे.
मग
बरोबर. आणि काळोखीलाही तुम्हाला शेंड्यापर्यंत फायदा झालेला आहे.
त्याला आत्तापर्यंत करपा नाही, खूप
बरोबर. म्हणजे आत्तापर्यंत तुमच्या ज्या आजूबाजूला कांदे आहेत त्यांना करपा आहे,
त्यांच्यावर थोडासा फटका दिसतो, पण आपल्या कांद्यावर काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही. म्हणजे हे जो काही रिझल्ट भेटला तुम्हाला हे सगळं आपलं खाद्य वापरून भेटला तुम्हाला.
हो बरोबर आहे.
बरोबर. म्हणजे अडीच महिन्याच्या मानाला फुगवण एवढी साईज होत नाही बा रासायनिक खाद्य वापरून.
येवले कांदे चांगले नाही होत. हा
बरोबर बरोबर. म्हणजे तुम्हाला साईजचा म्हणजे अडीच महिन्यात म्हणजे अजून जवळपास हे 1.5 महिने राहणार आहे कांदे.
अजून 1.5 महिना बाकी आहे, मग 1.5 महिना.
बरोबर. म्हणजे 1.5 महिन्यात फुगवणही मोठी होणार आहे ना, वजन वाढ बी फायदा होणार आहे तुम्हाला.
हा मग मग
बरोबर. आणि आपलं जे खाद्य वापरल्यामुळे तुमचा खर्चही कमी झाला आणि उत्पन्नातही वाढ होऊन राहिली.
हो, खर्चही कमी झाला, उत्पन्नात वाढ होऊ राहिली.
बरोबर. धन्यवाद काका मग तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद. चालेल.
तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगण्याचा प्रयत्न करता, आमचं खाद्य वापरल्याने चांगलं फायदा होतो बा असं?
हो मग चांगला फायदा म्हणजे आता प्रत्यक्ष तुम्ही इथंच येले, तुम्ही स्वतः पाहिले आम्ही.
बरोबर. बरोबर. चालेल मग काका, धन्यवाद.
ठीक आहे.